नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 8 डिसेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 56 क्विंटल, कमीत कमी 300 सरसंद्र 700, जास्तीत जास्त दर 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 700 सरसंद्र 950, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 51 क्विंटल, कमीत कमी 1000 सरसंद्र 1400, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 89 क्विंटल, कमीत कमी 400 सरसंद्र 900, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक 620 क्विंटल, कमीत कमी 300 सरसंद्र 750, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 12,937 क्विंटल, कमीत कमी 300 सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.